तर स्वागत पुन्हा एक नवीन रील्समध्ये. Dwarkadas Shamkumar Vasind मध्ये घेऊन आलो आहे स्पेशल ऑफर. त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत फक्त आणि फक्त अठ्ठावीसशेची किमतीची साडी चौदाशे मध्ये Paithani with aari work blouse, traditional silk साड्या. मिनिमम रेंज आहे तीन हजार सहाशे, ते की फक्त आणि फक्त बावीसशे पन्नास मध्ये विथ सरोस्कीचा काम आणि पल्लू लटकन मध्ये. हेवी कॉन्सेप्ट आहे, लिमिटेड स्टॉक आहे. तर लवकरात लवकर आपल्या ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि ऑफरचा फायदा करून घ्या. ऑफर फक्त एक पंधरा दिवसासाठी असणार आहेत. आता एक चोवीसशे ऐंशी साडी फक्त पंधराशे पन्नास मध्ये, त्यामध्ये सुद्धा तीन पर्सेंट कॅशबॅक, ते की नेक्स्ट बिलमध्ये तुम्ही रेडियम करून घेऊ शकता. एकोणीसशे पंचावन्नची साडी फक्त आणि फक्त बाराशे वीस मध्ये विथ हेवी बांधणी बॉर्डरमध्ये पूर्ण कॉन्सेप्ट आणि पूर्ण हेवी ऑल ओव्हर मोरची डिझाईनची बुट्टी येणार आहे. हे शिफॉन साड्या ते की गिफ्टिंग आणि आयरीसाठी एकदम बेस्ट ऑप्शन. हजारला पाच साड्या मिळणार आहेत, भरपूर बल्क क्वांटिटी पीस मिळेल. कॉन्सेप्ट बघू शकता, सहाशे साडीची शिफॉन साडी आहे, फक्त चारशे मध्ये दोन पीस मिळणार आहे. आणि कांजीवरमची बॉर्डरमध्ये पैठणी सिल्क साडी, ते की मार्केट व्हॅल्यू मिनिमम सात आठ हजार, ते की फक्त आपल्याला सहा हजार मध्ये दोन पीस मिळणार आहेत. रसमलाई सिल्क साडी, ते की मिनिमम हजार बाराशे साडी फक्त चारशे मध्ये मिळणार आहे. आईसाई पैठणी सिल्क साडी मार्केट व्हॅल्यू आठशे नऊशे साडी फक्त आणि फक्त आपल्याला पाचशे रुपयाला मिळणार आहे. बलाटन सिल्क साडी फक्त नऊशेला दोन पीस मिळणार आहेत. धर्मावरम सिल्क साडी बाराशे ऐंशी साडी फक्त चारशे मध्ये मिळणार आहे. आणखीन बरेच काही ऑफर्स आणि व्हरायटी आपल्याला पंधरा डेज मध्ये मिळणार आहे. तर लवकर ब्रांच मध्ये व्हिजिट करा, डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस आहे आणि स्क्रीनवर नंबर आहे, व्हिजिट करून ऑफरचा फायदा घ्या.